जय शिवराय मित्रांनो, आज गजबा देवीच्या दर्शनासाठी आलो आहे. दर्शन घेतलं. आता मी माझ्या फेवरेट स्पॉटवर जातो आहे. तुम्हाला पण दाखवतो तो स्पॉट. मी नेहमी येत असतो तिथे. तर छान स्पॉट आहे मिठबावमध्ये. गजबादेवी मंदिर आहे मिठबावमध्ये. यावेळेस मी अक्षयसोबत आलो. अक्षय आणि अक्षयची वाईफ ते दोघं आलेत. तुम्हाला मी घेऊन जातो स्पॉटवर. तिथं मंदिर आहे, तिथून हा जवळ स्पॉट आहे. इकडे जायचं असं रस्ता जायला कच्चा. तर मागच्या वेळेस आलो होतो ना मी, तेव्हा वेळच नव्हता भेटला. म्हटलं आज जाऊन येऊया. तर हा एप्रिल महिना आहे आणि मँगोचा सीझन आहे. तर devgad harus यावर्षी उत्पादन मस्त आहे आणि आंबा एकदम जबरदस्त आहे. आंबा गोड, चवीला गोड. आणि आता रेट पण थोडे आता कमी झाले आहेत. लास्ट टाईमला आलो तेव्हा रेट आहे ना थोडे महाग होते, आता रेट कमी झाले आहेत. तर यावेळेस नक्की घरी आंबा घेऊन जाऊ, आंबे घेऊन जाऊ. आंब्याची पेटी 3,500-4 हजाराचा रेट चालू आहे. आंब्याच्या साईजवर डिपेंड असते. छोटे साईजचा रेट कमी आहे, मोठ्या साईजचा रेट जास्त असतो थोडा. तर कच्चा आंबा, थोडा कच्चा आंबा घेऊन जायचा, म्हणजे तो 4-5 दिवसानंतर पिकतो. मग त्याच्यानंतर आपल्याला 5-6 दिवस तो खाता येतो. आणि तुम्ही इथून पिकलेला आंबा नेला तर मग तो 2-3 दिवसात संपवा लागतो, नाही तर मग तो जास्त पिकतो. तर इकडून जातो मी, बघूया तिकडे तिकडून कसं दिसेल. तर मिठबाव इकडे गाव आहे मिठबाव, आणि तो मिठबावचा बीच आहे समोर, तांबरडेक चौपाटी. तर मिठबाव हे गाव आहे ना, आपले यूट्यूबर आहेत ना प्रगत लोक आहे, त्यांचं गाव आहे मिठबाव. तर ते I think मालवणला का मुंबईला असतात, मला एक्झॅक्टली माहीत नाही आहे, पण त्यांचं गाव आहे मिठबाव. आणि नेहमीप्रमाणे सिंधुदुर्गचे समुद्रकिनारे, ब्लू वॉटर, एकदम क्लीन. तर आम्ही ना संध्याकाळी आलो ना इथे बसत असतो. इथं बसलो की मग इथून सनसेट खूप भारी दिसतो. आज सध्या दुपार आहे, तर आज तर काही होणार नाही सनसेट पाहणं. संध्याकाळी चान्स आला तर मग एखाद्या वेळेस तुम्हाला मी सनसेट पण दाखवेल इथून.
ते दिसेल ना विंडमिल गार्डन, पवनचक्क्या, तर ते देवगडची पवनचक्की आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो मी. हे बघा, हे देवगडचे पवनचक्की आहेत त्या. तर एकदम थंडीगार हवा इथं, असं वाटतं की उन्हाळा आहेच नाही. तो तिकडून दाखवतो एकदा व्ह्यू, इकडे जाऊन. ते तिकडे थांबले, चला तिकडे जाऊया आता. जातो आता खाली जाऊ का? कसा आला हा? अरे मी शूज नाही आणले माझे, ट्रेकिंगचे चप्पल आहे पायात. इकडून घसरते गवतावर आहे ना. पडशील. इकडून चांगला व्ह्यू येतो का? इकडून व्ह्यू कसा आहे, वाव. माहिती आहे का, पावसाळ्यात आहे ना इथपर्यंत लाटा येतात, ह्या इथपर्यंत अशा उडतात ते, अशा याला दगडाला लागून अशा उडतात. तर बरेच जण आहे ना पर्यटक लोक जातात दगडावर, मग लाटा येतात आणि मग त्यांना समुद्रात घेऊन जातात. असं देवगडला झालेलं आहे, देवगड बीचवर. लहान लहान पोरं होते दहावीतले, तर ते असं दगडावर बसले होते आणि मग जोरात लाट आली आणि ते पाण्यात गेले. तर पाण्याशी खेळ नाही करायचा. आणि आता भरती झाली आहे, मगाशी ना पाणी कमी होतं, आता भरती चालू झाली ना, पाणी वाढत आहे आता. तर हा छोटासा व्हिडिओ होता, जस्ट तुम्हाला हा स्पॉट दाखवायचा होता. छान स्पॉट आहे इथे, तुम्ही मिठबावला आले तर नक्की इथे या, अर्धा एक घंटा बसा रिलॅक्समध्ये, भारी वाटते इथे. म्हणजे असे स्पॉट तुम्हाला फार कमी सापडतील.
आणि इथं कोण गर्दी पण नसते, लोक पण नसतात, त्यामुळे तुम्ही इथं तुमचा वेळ निवांत घालू शकता बराच वेळ. तर आम्ही इथं बराच वेळ होतो. आता जायचं आहे घरी, भूक लागली खूप. आमच्या टी शर्टनं बघा मँगो खाल्लाय, आम्ही खूप आंबे खाल्ले आज, <laughs> गोड होते एकदम. तर आज आमरस पुरी खाऊ घरी जाऊन. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, जय शिवराय. का
हो चालेल.
इथं बघू काय रेट आहे. उत्कटवाडी मिठबाव, इथे बघतो काय कसं आहे आंबा. मोठे व्यापारी वाटतात आंब्याचे.
ये जा.
दादा आंबा आहे ना विकायला?
हा, हा, जरा गाडी लाव.
हा हा,
जरा बाजूला लाव.
बाजूला बाजूला थांब, बाजूला थांब.
ए बांधो बांधो उसको बांधो. जा चल चलना मत अभी, वैसे रहो, काटता है.
ए डॉगी डॉगी, हा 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 क्या?
हाँ.
हो, हा आंबे घेऊन चालले. यांच्याकडे रेट विचारून बघतो काय आंब्याचा. तसं तर रेट देवगडमध्ये आम्हाला व्यवस्थित वाटला, तरी हे थोडा मिठबावमध्ये विचारतो काय रेट आहे. हे तोडणी कामगार आहेत का?
होय होय.
हे आपल्या इकडचे दिसत नाही पण.
होय, नेपाळचे सगळे.
हा ना, नेपाळचे.
लोकलचे नाही हो, जमतच नाही लोकल.
हां, हे बघा मित्रांनो, यांचा तुमचा घरचाच आंबा आहे ना?
हो, घरचा घरचा.
घरचा आंबा आहे.
ये जा, चालेल ये.
कुत्रा मस्त आहे, ओळखतो आम्हाला.
हे बघ, इथे आतमध्ये. हे बघ.
बापरे, हा काय वास येते.
या, काय नाही करणार, या जा, चल रे, जा बाहेर जा, चल बाहेर, हा, ये. चल बाहेर, चल बाहेर, काय नाही, काय नाही, चल
हा तयार आंबा एकदम जबरदस्त.
चल बाहेर.
साईज तेवढी मोठी नाही आहे याची, हा मीडियम साईजचा आहे.
हा बोल बंटी, हा बोल. जी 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 कोकणच्या
पूर्ण घरात आहे ना आंब्याचा वास येते का रे? <laughs> पूर्ण आंब्याचा वास येते, असं वाटतं मँगो होममध्ये बसलोय का मी.
मग सांगा. हां हां ठीक.
devgad harus.